आपण पाहत आहे M24 news.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत कुरळप गावचे प्रगतशील शेतकरी दीपक पांडुरंग पाटील आप्पा व हॉटेल जयमल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हॉटेल जयमल्हार एक परिपूर्ण हॉटेल. शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय. मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये? आमचा पत्ता पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येडेनिपाणी फाटा येथे. प्रोप्रायटर भाऊसाहेब वाटेगावकर, मोबाईल नंबर 9331302302. सार्वजनिक गणपतीबरोबरही घरगुती गौरी गणपती सजावटमध्ये नवनवीन देखावे सादर करत पलूसमधील निकम टॉवरचे मालक शुभम निकम यांची पत्नी सोशल इन्फ्लुसर व उद्योजिका असणाऱ्या सौ प्रतीक्षा शुभम निकम व त्यांचा परिवार प्रत्येक वर्षी समाज प्रबोधन करणारा देखावा सादर करत असतात. स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिक्षा मिळाली पाहिजे असे या देखाव्यातून सरकारला विनंती केली आहे.
फुलांच्या अशा सुंदर सजावटीमध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. तू ग दुर्गा, तू भवानी, तू या संसाराची जननी. कलियुगातील स्त्री स्वावलंबी असून ती सर्व क्षेत्रामध्ये पुढे आहे. पण आता तिच्यावर होणारे अत्याचार वाढत आहेत. देवलोकात घोर पाप केले की पार्वती महाकालीचे रूप घेऊन त्या सर्व राक्षसांचा वध करीत असत व शिरच्छेद करत असत. पण आता तर आपण तसं करू शकत नाही. झाशीची राणी, लक्ष्मीबाई, ताराराणी यासारख्या थोर स्त्रिया स्वतःसाठी व आपल्या राज्यासाठी मर्दानी खेळ खेळत असत व आपले स्वरक्षण करत होत्या. आपले पारंपरिक झिम्मा फुगडी हे खेळ तर आहेच, पण कलियुगामधील प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या रक्षणासाठी कराटे, ज्युडो यांसारखे खेळ स्वरक्षणासाठी शिकणे व आतापासूनच लहान मुलींना गुड टच, बॅड टच हे देखील शिकवले गेले पाहिजे. ही काळाची गरज आहे. हे कालीमाता, तुझ्यासारखी शक्ती दे कलियुगातील स्त्रीला तिच्यावर होणाऱ्या अत्याचारावर विरोध करण्यासाठी. पारंपरिक, निसर्ग, हलता, भक्तिपर, धार्मिक असे यांसारखे देखावे आहेत, पण आता स्त्रीवर होणाऱ्या अत्याचारावर विरोध करण्यासाठी समाज प्रबोधन केले पाहिजे. माझ्या या गौरी गणपती सजावटीतून सरकारला विनंती आहे की स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिक्षा मिळाली पाहिजे. स्त्रीशिवाय सारे जग अधुरे आहे, पण स्त्री रक्षण. गौरी गणपती ही सजावट फक्त सजावट नसून त्यातून एक समाज संदेश देण्यासाठी गौरी गणपती सजावट मी साजरी केली आहे.